श्री स्वामी समर्थ. ह्या आठवड्यात आपण आपल्या देशासाठी बलिदान दिलं अशा सर्व सैनिकांना, व्यक्तींना आपण ह्या व्हिडिओमार्फत वंदन करणार आहोत. या आठवड्यात मी ठरवलेल्या 5 व्यक्तींविषयी, ज्या व्यक्तींनी आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी प्रयत्न केलेत, अशा व्यक्तींची आपण माहिती घेणार आहोत.
15 ऑगस्ट 1947 भारताचा इतिहास बदलून गेला. दशकानुदशके चाललेल्या संघर्षानंतर, हजारो क्रांतिकारकांच्या बलिदानानंतर, अनेक चळवळींमुळे अखेर भारत ब्रिटिश सत्तेतून मुक्त झाला. दिल्लीतील लाल किल्ल्यावर पंडित नेहरूंनी तिरंगा फडकवला. स्वातंत्र्य केवळ राजकीय नव्हते, तर ते आपल्याला आर्थिक, सामाजिक आणि सांस्कृतिक जबाबदारी देऊन गेले. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे, तो मी मिळवणारच, हे शब्द उच्चारले की डोळ्यासमोर येतात ते लोकमान्य टिळक. स्वातंत्र्य चळवळीत ते पहिले मोठे नेते ज्यांनी इंग्रजांना उघडपणे आव्हान दिले. म्हणजेच तुम्हाला समजलं असेल, आजचा व्हिडिओ आहे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्यावर. जन्म 23 जुलै 1856, रत्नागिरी. मूळ गाव केशर गंगाधर टिळक. बालपणी त्यांना बाळ म्हणून ओळखले जात. गणित आणि संस्कृत यामध्ये प्रावीण्य, पण स्वभावाने बडखोर. शाळेत असतानाच अन्यायाविरुद्ध आवाज उठवण्याची सवय. टिळकांनी स्पष्ट सांगितले की भारताचे उद्दिष्ट पूर्ण स्वराज्य आहे, केवळ सुधारणांवर समाधानी राहायचे नाही. त्यांनी होम रूल लीग याची स्थापना केली, ज्यातून देशभर स्वराज्याचा प्रचार झाला. केसरीमधील एका लेखामुळे 1897 साली पहिला तुरुंगवास. नंतर संपर्कात असलेल्या क्रांतिकारी कार्यकर्त्यांना पाठिंबा या कारणाने बर्मा येथे 6 वर्ष कैद, 1908 ते 1914. टिळकांच्या संघर्षामुळे लोकांच्या मनात स्वातंत्र्याची चळवळ उफाळून आली. गांधीजींनी त्यांना भारतीय स्वातंत्र्य संग्रामाचे जनक म्हटले. 1 ऑगस्ट 1920 रोजी त्यांचे निधन झाले, पण त्यांचा स्वराज्य मंत्र पुढील पिढ्यांना प्रेरणा देत राहिला. टिळकांचं आयुष्य हे सतत संघर्ष, तुरुंगवास, लेखन, जनजागृती आणि आंदोलन यांनी भरलेलं होतं. त्यांनी जेव्हा स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे हा घोष दिला, तेव्हा हा फक्त शब्दांचा नारा नव्हता, तो लाखो भारतीयांच्या हृदयाचा आवाज झाला.
त्यांच्या मृत्यूनंतर अवघ्या 2 वर्षांनी 1922मध्ये गांधीजींनी असहकार चळवळ सुरू केली आणि देशव्यापी आंदोलन उफाळून आले. 1947मध्ये भारत स्वतंत्र झाला, पण त्या विजयाच्या पायाभरणीत टिळकांच्या विचारांचा मोठा वाटा होता. त्यांचा वारसा आपल्याला सांगतो, स्वातंत्र्य मिळाले तरी त्याचे रक्षण करण्याची जबाबदारी प्रत्येकाची आहे. स्वराज्य फक्त राजकीय न राहता सामाजिक, आर्थिक आणि सांस्कृतिकही असले पाहिजे. 15 ऑगस्टच्या दिवशी आपण त्यांचा ह्या मंत्र पुन्हा एकदा मनात ठेवूया. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच आणि टिकवणारच. अजून कोणत्या अशा व्यक्तींची तुम्हाला माहिती हवी असल्यास तुम्ही कमेंट करू शकता. आणि सर्वांना सुख, समाधान, शांती, आरोग्य लाभो हीच ईश्वराचरणी प्रार्थना आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपलं स्वामी कुटुंब वाढण्यासाठी आपल्या चॅनलला शेअर करा आणि त्याचबरोबर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
श्री स्वामी समर्थ.